नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची काल कोथरूडमधील सुतारदरा भागात दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या घटनेनं पुण्यातील गुन्हेगारी विश्वात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तातडीने या प्रकरणाचा तपास करताना 8 आरोपींना ताब्यात घेत त्यांच्या मुसक्या आवळल्यात. या हल्ल्यातील प्रमुख आरोपी साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर या शरद मोहोळच्या साथीदाराने त्याच्यावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मागील 1.5 दशकापासून गुन्हेगारी विश्वात दहशत माजवणाऱ्या शरद मोहोळला त्याच्यासोबत सावलीसारख्या वावरणाऱ्या त्याच्याच अंगरक्षकाकडून त्याची हत्या केली जाऊ शकते याची पुसटशी कल्पनाही आली नाही. शरद मोहोळ याची मागील महिन्याभरापासून रेकी केल्या जात असल्याचं तपासात पुढे आलंय. शरद मोहोळच्या हत्येचा नेमका घटनाक्रम कसा होता पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. काल 5 जानेवारी रोजी शरद मोहोळचा लग्नाचा वाढदिवस होता. त्याने लग्नाचा वाढदिवस त्याच्या सुतारदरा भागातील घरात साजरा केला. लग्नाचा वाढदिवस साजरा करून श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सुतारदरा भागातील घरातून तो बाहेर पडला. शरद मोहोळ काही पावले चालला असतानाच तोच त्याच्याच सोबत असणाऱ्या साथीदारांनी त्याच्यावर गोळ्या झाडायला सुरुवात केली. त्याच्या 3 साथीदारांनी त्यांच्याजवळील पिस्तुलातून झाडलेल्या गोळ्यांपैकी 2 गोळ्या शरद मोहोळच्या मानेत लागल्या, एक छातीत तर एक गोळी शरद मोहोळच्या डोक्यात लागली. काही कळायच्या आतच पुण्याच्या गुन्हेगारी विश्वातील कुख्यात गुंड शरद मोहोळ रक्ताच्या थारोळ्यात पडला. शरद मोहोळ याला त्याच्या काही साथीदारांनी कोथरूडमधील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्यानंतर तातडीनं त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं.
गँगस्टर शरद मोहोळची हत्या झाल्यानंतर पुणे पोलिसांनी तातडीने तपासाची सूत्रे हलवत आपली 9 पथके पुणे शहराच्या परिसरात आणि पुणे ग्रामीण, सातारा आणि कोल्हापूरच्या दिशेने रवाना केली. या दरम्यान पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ या ठिकाणी पोलिसांनी 8 आरोपी, 3 पिस्टल, 3 मॅगझिन, 5 राऊंड आणि 2 चारचाकी वाहने जप्त केली.
हे त्यांचे साथीदाराबरोबर दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्यासोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्ना उर्फ साहिल पोळेकर, राहणार सुतारदरा आणि इतर 2 यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्या ठिकाणावरून ते 3 आरोपी पळून गेले होते.
त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांनी हा जो मुख्य आरोपी होता पोळेकर त्याचं नाव सांगितलं की तो सोबत असताना त्यानेच मोहोळवर गोळीबार केलेला आहे. त्यामुळे गुन्हे शाखेने तपासासाठी पथकं तयार केली. त्याच्यामध्ये हा जो पोळेकर आहे त्याच्या घराचा, मूळ गावाचा पत्ता घेऊन त्याचा शोध घेतला, परंतु तो मिळाला नाही. त्यामुळे त्याच्याकडे एक घटनास्थळावरून काही बातमीदारांनी माहिती दिली होती की ते टू व्हीलरवरून पळून गेलेले आहे आणि टू व्हीलरवरून पळून गेल्यानंतर ती टू व्हीलर त्रयस्थ माणसाची ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या गाडीचा शोध घेतला असता ती बेवारस स्थितीमध्ये मिळाली. मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं समजलं की हा जो पोळेकर आरोपी आहे याच्याकडे सुद्धा एक गाडी फोर व्हीलर आहे. त्या गाडीचा नंबर ट्रेस करण्यात आला आणि ट्रेस केल्यानंतर सर्व जे शहराच्या बाहेर जाणारे रस्ते आहेत त्या टोल नाक्यावर त्याचा शोध घेतला असता ती खेड शिवापूर टोल नाक्यावरून गाडी गेल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे आमची पथकं त्या सातारा रोडला रवाना झाली आणि सातारा रोडला रवाना झाल्यानंतर ते शिरवळच्या जवळ 2 फोर व्हीलरमध्ये हे 8 आरोपी मिळून आलेले आहेत.
शरद मोहोळचे मारेकरी त्याचे साथीदार म्हणून गेल्या काही दिवसांपासून त्याच्या टोळीत काम करत होते. यातील साहिल पोळेकर हा तर हत्येच्या आधी काही वेळ शरद मोहोळच्या घरी त्याच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी देखील सहभागी झाला होता. वरवर शरद मोहोळचे साथीदार असल्याचे दाखवणारे हे मारेकरी शरद मोहोळवर नाराज होते. विठ्ठल गांडले याच्यासोबत शरद मोहोळची मुळशी तालुक्यात जुनी भांडणं होती, तर साहिल पोळेकर याच्यासोबत देखील जमीन आणि पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाले होते. याच वादातून त्यांनी शरद मोहोळच्या हत्येची योजना आखली आणि अतिशय थंड डोक्याने ती अंमलात देखील आणली. या मारेकऱ्यांना शरद मोहोळची हत्या करण्यासाठी त्याचा विश्वास संपादन करण्यासाठी विरोधी टोळीने पेरलं होतं का याचा तपास देखील पुणे पोलीस करत आहेत.
दरम्यान शरद मोहोळ खून प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली असून या प्रकरणात आता दोन वकिलांचा सहभाग असल्याचं देखील समोर आलंय. रवींद्र पवार आणि संजय उड्डाण असं या दोन वकिलांची नावं असून या दोन आरोपींनी वकिलांना पळून जाण्यासाठी जी आहे ती मदत केल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. दरम्यान आता या प्रकरणी आणखी कोणते मोठे खुलासे होतात का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे, कारण 2 CCTV footages जे आहेत ते देखील समोर आलेले आहेत. त्यामुळं शरद मोहोळ खून प्रकरणाला आणखी कोणतं मोठं वळण मिळतं का हे पाहणंही जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.